अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशन आयोजित चाळीसावी राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धा उत्साहात पार पडली. समारोपाप्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते गणेश देवरुखकर, प्राध्यापक खासेराव शितोळे, श्रेणिक शिंगवी, गिरीश कुलकर्णी, राज्य संघटनेचे कार्याध्यक्ष उत्तमराव लटपटे, सचिव श्रेयस मस्कर, बापूसाहेब समलेवाले, विश्वतेज मोहिते, पांडुरंग वाघमारे, क्रीडा अधिकारी खुरांगे, राजकुमार धोत्रे, राजाभाऊ अवसक, नंदेश शिंदे, अनंत रिसे आदी उपस्थित होते.
म्हणजे दोन दिवस या स्पर्धेचं खरं तर एक चांगल्या प्रकारे आयोजन केलं गेलं. हे असोसिएशन मागच्या काही काळापासून प्रयत्नशील होती की आपल्या नगर जिल्ह्याला स्पर्धा मिळाल्या पाहिजे, कारण बऱ्याच वर्षाचा एक गॅप या मलखांब संघटनेच्या बाबतीमध्ये, मलखांबच्या स्पर्धेमध्ये या झालेला आहे. आणि म्हणून जसं बऱ्याच असोसिएशन ज्यावेळेला काम करत असतात तर प्रत्येकाला इच्छा असते की आपल्या तालुक्यामध्ये असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, कुठेतरी आपल्या जिथं आपण काम करतो तर तिथं देखील स्पर्धा आयोजित झाल्या पाहिजेत की ज्याच्यातनं तिथंही त्या त्या एखाद्या तालुक्यामध्ये झाल्या तर तालुका स्तरावरती त्याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून इकडे देखील घेण्याचा उद्देश या संघटनेचा असा होता की इथं देखील मलखांबचे अनेक प्रशिक्षक वर्ग हा सातत्याने काम करत आहे आणि म्हणून हा वर्ग ज्यावेळेस काम करतोय तर आपल्याला कुठेतरी त्यांना जर एक व्यासपीठ निर्माण करून दिला स्पर्धेच्या माध्यमातून, राज्यस्तरीय स्पर्धेच्या माध्यमातून, तर निश्चित याच्यामध्ये अजून ती संख्या, मलखांबचा सराव करण्याची संख्या ही निश्चित वाढू शकते का असा विश्वास त्या प्रत्येकाच्या मनामध्ये होता. आणि म्हणून मलखांबची आवड असल्या कारणाने त्या संघटनेमध्ये देखील असोसिएशनमध्ये काम करणाऱ्या लोकांची तळमळ होती, म्हणून त्यांनी या तळमळीने स्पर्धा देखील नगर जिल्ह्याला मिळवली. आणि मिळाल्यानंतर खरं त्यांनी मग सांगितलं, नंदेश शिंदे सरांनी सांगितलं की स्पर्धा ज्यावेळेला आपण एखादी घेतो किंवा कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं लाडे साहेब, तर कागदावरचं गणित फार वेगळं असतं. म्हणजे ज्यावेळेला आपण नियोजन करतो, पण ज्यावेळेला प्रत्यक्षात आपण सुरुवात करतो, पुढे पुढे जायला लागतो, तर आपल्याला लक्षात येतं की काय काय अडचण निर्माण होत आहेत. आणि म्हणून तसाच अनुभव हा फक्त तुम्हालाच नाही तर प्रत्येकालाच असतो. म्हणजे अगदी आपल्या छोट्या एखाद्या घराचं जरी काम सुरू करायचं म्हटलं तर आर्किटेक्ट इंजिनियर सांगतात की इतकंच लागेल तितकंच लागेल, पण ते दुपटीने कधी जातं हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून असा एक अनुभव आजच्या या सुखद अनुभव ज्याला म्हणू आपण की तो आपल्याला देखील आपल्या संघटनेला देखील आलेला आहे. पण निश्चित त्याच्यामध्ये कुठली अडचण आली नाही, कारण त्याचं कारण एवढंच होतं की आज लोकांकरता तुम्हाला करायचंय, पुढच्या पिढीकरता करायचंय, आणि म्हणून तो उद्देश तुम्ही डोळ्यासमोर ठेवला होता. म्हणून अनेक मित्रमंडळी, अनेक हितचिंतक हे तुम्हाला लाभत गेले आणि त्यांचं देखील सहकार्य तुम्हाला खरं तर आज एक मोलाचं सहकार्य त्या प्रत्येक व्यक्तीचं आज या निमित्तानं मिळालं.
समिती संघटना आणि अहमदनगर जिल्हा हौशी मल्ल मल्लखांब संघटना या दोघांच्या विद्यमाने चाळीसावी राज्य मल्लखांब स्पर्धा नगरमध्ये अतिशय खेळीमेळीत पार पडली. चौदा जिल्ह्यांनी यात सहभाग घेतला आणि अतिशय उत्तम पद्धतीने आयोजकांनी इथे आयोजन केलेलं होतं. खरं म्हणजे आजकाल मुलांना मैदानावर घेऊन जाण्यापेक्षा कोचिंग क्लासेसमध्ये घेऊन जाणं याकडे पालकांचं लक्ष आहे. अशा कालखंडामध्ये मुलांना मैदानावर घेऊन येणारे पालक आज पाहून अतिशय आनंद झाला. तर उद्याच्या भविष्यकाळामध्ये मैदानावरची मुलं ही मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या येणाऱ्या स्पर्धेमध्ये टिकू शकणार आहेत. म्हणून मी राज्य मल्लखांब संघटना आणि विशेष करून अहमदनगर जिल्हा हौशी मल्लखांब संघटनेला मनापासून धन्यवाद देतो. आणि या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं एकाहत्तर वर्ष म्हणजे सत्तर वर्षाचं आयुष्य दिलं ते आदरणीय पद्मश्री उदयजी देशपांडे सर आवर्जून या स्पर्धेसाठी आलेले आहेत. ही सर्वात मोठी प्रेरणा नगर आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे. आणि या क्षेत्रामधलं याच वर्षी द्रोणाचार्य हा सन्मान ज्यांना मिळाला ते गणेशजी देवरुखकर हे सुद्धा आवर्जून आलेत आणि या राज्य संघटनेची सर्व टीम आली, यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारचे आयोजन चांगल्या प्रकारे आपण करावं या शुभेच्छा देऊन थांबतो.
नमस्कार, मी उदय देशपांडे, विश्व मलखांब संघटनेचा संस्थापक, संचालक आणि मानद कार्यवाह म्हणून काम पाहतो. आणि आपला एतद्देशीय अस्सल पारंपरिक खेळ मलखांब हा आता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन पोचलेला आहे आणि त्याची ही चाळीसावी मिनी आणि सब ज्युनियर गटाची राज्य मलखांब स्पर्धा राज्य मलखांब संघटनेच्या मान्यतेने अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरोखर सध्याच्या काळामध्ये गावोगावचे डबल बार कमी व्हायला लागलेले आहेत आणि बिअर बार वाढायला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या मुलांना मैदानावरती आणणं आणि कमीत कमी वेळामध्ये शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देणारा जगातला एकमेव क्रीडा प्रकार जो मलखांब आहे त्याच्याबद्दलची रुची निर्माण करणं हे मोठं काम या स्पर्धेतून झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व माजी खेळाडू, सर्व कार्यकर्ते या निमित्ताने एकत्र आले आणि त्यांनी एकजुटीने हे स्पर्धेचं शिवधनुष्य लीलया पेललेलं आहे. आणि या अतिशय प्रतिकूल उन्हाळी गरम वातावरणात सुद्धा अतिशय सुंदर कूलर आणि पंखे आणि वरती एक आच्छादित एक कव्हर छप्पर याच्या खाली स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केली, त्याबद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत.
स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी खेळाडू मुलामुलींनी पोल मल्लखांबावर द्रोणासन, बजरंगी, हाताचा फरारा, घाणा, पद्मासन तर मल्लखांबावर नटराजासन, गिरकी घेऊन कलाट मारणे, ध्यानासन अशा चित्तथरारक कवायतींचं सादरीकरण केलं.
यांचं टाकायचंय.
क्या बात आहे. खूप खूप कौतुक बेटा, खूप सुंदर डेमॉन्स्ट्रेशन दिलंय. त्यानंतर दुसरा
I F C code number
खेळाडू आपलं कसब दाखवतोय.
इकडे इथे I F C टाका. ते कॅन्सर बारीक करायचं सगळे.
असं म्हणतात ना की आपल्या माणसाचं कौतुक आपणच करायचं असतं, तसंच आपल्या खेळाचं कौतुक आपणच करायचं. आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, खेळाडूंना, की एवढं सुंदर डेमॉन्स्ट्रेशन चालू असताना आपण टाळ्या का वाजवू नये. खूप सुंदर. सर, या क्रीडा प्रकाराबद्दल तुम्ही सांगत चला. निलेश सर, त्याची कॉमेंट्री आपण द्या.
तबकफाड नावाचा प्रकार त्यांनी केलेला आहे. त्याच्या आधी केलेला प्रकार जो होता त्याला फिरकी असं म्हणता येईल. आता बजरंगी दाखवतोय. घाणा, तेलाचा जो काही घाणा असतो तेल काढतानाचा, जसा बैल कोलूला लावून फिरतो तसं तो संपूर्ण शरीर त्या ठिकाणी घाण्यासारखं फिरलं जातं. आता हा हाताचा फरारा त्यांनी केलेला आहे. द्रोणासनाची स्थितीमध्ये तो आलेला आहे आणि आयुष्य द्रोणासनामधनं संपूर्ण शरीर आपलं पूर्ण तीनशे साठ डिग्रीमधनं त्यांनी फिरवलेलं आहे. पुढचा खेळाडू या ठिकाणी कपाळ आडी, संपूर्ण कपाळावर आपल्या शरीराचं वजन त्यांनी पेलून धरलेलं आहे. कूर्मासन असा प्रकार यांनी केलेला आहे. पुढचा पाठीच्या लवचिकतेचा हा प्रकार, बगलेचा आडवा फरारा, बगलेचा उभा फरारा, पुन्हा एकदा घाणा करण्याचा प्रयत्न. दोन पायावर आपल्या शरीराचा पूर्ण बॅलन्स त्यांनी कव्हर केलेला आहे. हाताचा फरारा केलेला आहे. उडी मारून तोलासन केलेलं आहे. संपूर्ण शरीराचा भार सोसवत आणि उचलत चार स्टेप पुढे एकाच हातावर तिने एल केलेला आहे किंवा आपण तोलासन म्हणूयात त्याला. आपल्या शरीराचा भार संपूर्णपणे एका हातावर तिने सहन केलेला आहे. यापुढे साध्या क्रॉसची स्थिती आणि क्रॉसमधनं एका पायाची रिकेप अशी झाप तिने मारलेली आहे. संपूर्ण शरीराचा बॅलन्स तिने सोडून दिलेला आहे. स्प्लिट किंवा वृश्चिक आसन, नटराज आसन अशी ही स्थिती.
पूर्ण शरीराची लवचिकता दाखवलेली आहे. बघा, दोन्ही पायामध्ये पूर्ण एकशे ऐंशी अंशाचा कोन, संपूर्ण एक सरळ रेषा. पुन्हा एकदा एका पायाची रिकेपची स्थिती केलेली आहे आणि त्यामधनं कलाट मारलेली आहे. पूर्ण शरीराला एक संपूर्ण गिरकी देऊन शरीर हवेत लोटून दिलेलं आहे. पूर्णपणे धैर्याची परीक्षा घेणारा हा प्रकार असतो. पुढची खेळाडू शिडीसारखा हा एक प्रकार आहे, याला शिडी असं म्हणलं जातं. एक एक पायरी जसं आपण वर चढत जातो शिडीवरनं, तसं हाताच्या जोरावर एक एक पायरी चढत वर गेलेला आहे. ही साधी रिकेब आहे. पूर्वीच्या काळी घोड्यावर बसण्यासाठी खोगीर नसायची, तर त्यावेळेस फक्त दोरीचा आधार घेऊन त्या घोड्यावर बसलायचं. त्यावरून हा प्रकार रिकेप असा आलेला आहे. एक शरीराची वैशिष्ट्यपूर्ण आता एक स्थिती खेळाडूंना दाखवण्याचा प्रयत्न केला.
गणेश देवरुखकर यांनी उत्तम प्रकारे नियोजन करून स्पर्धा यशस्वी केल्याचं स्पष्ट केलं. निलेश कुलकर्णी यांनी संघटनेची भूमिका विशद केली.
मी गणेश देवरुखकर, द्रोणाचार्य पुरस्कार विजेता दोन हजार तेवीस मल्लखांब. आज अभिमान वाटतो की आज मलखांब खेळ ज्या पटीने वाढतो आहे, त्या मलखांब खेळामुळे आम्हाला हे पुरस्कार मिळत आहेत. त्यामुळे आम्ही आयुष्यभर मलखांबाचे ऋणी राहणार आहोत. आज आमच्या आयुष्यातला मलखांब हा एकमेव हिरो आहे. मुलं आज येतील जातील, पण मलखांब हा तिथेच राहणार आहे. दोनशे वर्षापासून आपल्यापर्यंत चालत आलेला आहे. अजून बरेच हजारो वर्ष मलखांब पुढे जाईल आणि जोपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे आणि रक्त आहे, मलखांबाची सेवा करत राहणार. अहमदनगर जिल्हा संघटनेने ज्या पद्धतीने ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत, उत्तम प्रतीने घेत घेतलेल्या आहेत. मी एकच सांगतो की उम्मीदें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से क्या फायदा, उम्मीदों से उडान होती है. अशी उम्मीद घेऊन आज अहमदनगर संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने आज ही स्पर्धा लोकांसमोर ठेवलेली आहे की आदर्श स्पर्धा कशी असावी, त्याचं एक छोटंसं उदाहरण आज आपल्याला समोर आणलेलं आहे. त्यामुळे मुलांनी ह्या स्पर्धा नक्की एन्जॉय केलेल्या आहेत. सर्व महत्त्वाचं म्हणजे इथे कुठलाही ॲक्सिडेंट झालेला नाही. त्यांनी योजना केल्या होत्या, पण त्या योजनेचा उपयोग करताना आला. या स्पर्धेचं हेच यश आहे. आणि कुठेही कुठलाही प्रोटेस्ट आला नाही, कारण की स्पर्धा आल्या की वादविवाद असतात, मतभेद असतात, पण इथे सर्व मुलांचे संच एवढे उत्तम होते आणि आलेल्या पंचांनी एकदम व्यवस्थित त्या पद्धतीने त्याचं गुणदान केलेलं आहे. त्यामुळे प्रोटेस्ट आल आला नाही, त्यामुळे कुठेही स्पर्धेला कुठे गालबोट लागले नाही. आनंदाने सगळे आले, आनंदाने गेले. आणि मी एवढं सांगू इच्छितो, याच्या पुढे अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेला जिथे जिथे माझी गरज लागेल, मी नक्की इथं येऊन त्यांना मलखांबाच्या पुढच्या प्रचारासाठी किंवा पुढच्या गोष्टीसाठी शंभर टक्के प्रयत्न करेन.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.